महिलांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी कल्याण पूर्वेत कार्यरत असलेल्या स्त्रीमुक्ती सामाजिक शिक्षण संस्थेच्या विद्यमाने रविवारी खास महिला वर्गांसाठी मिनी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत विविध गटातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या स्पर्धेत एक 72 वर्षीय ज्येष्ठ महिलासह कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड याही स्पर्धेत धावल्या. 8 मार्च रोजी संपूर्ण जगात पार पडलेल्या जागतिक महिला दिनानिमित्त या महिला मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण पूर्वेतील कर्मवीर दादासाहेब गायकवाड क्रीडांगणावरून सुरू झालेल्या या स्पर्धेतील स्पर्धक महिलांनी या क्रीडा पटांगणावरून धावण्यास सुरुवात करून या स्पर्धेचा शेवट म्हसोबा चौक येथे करण्यात आला. या स्पर्धेत 72 वर्षीय सुलोचना इंगळे या ज्येष्ठ महिलेने उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन नारी शक्तीचे दर्शन घडविले. सुलोचना इंगळे यांच्या या मॅरेथॉनमधील सहभागाने नव्या पिढीला प्रेरित केले. वयाच्या या टप्प्यावरही त्यांनी दाखवलेला आत्मविश्वास हा सर्वांसाठीच एक प्रेरणादायी ठरला आहे. या स्पर्धेचा प्रारंभी आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी काही अंतर धावून स्पर्धकांमध्ये ऊर्जा निर्माण केली. स्त्रीमुक्ती सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेतील विजेत्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह तसेच रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. या समयी उपस्थितांना संबोधित करताना आमदार सुलभा गणपत गायकवाड म्हणाल्या की, ही स्पर्धा केवळ धावण्यासाठी नव्हती, तर महिलांच्या आत्मविश्वास, धैर्य आणि सामर्थ्याचे दर्शन घडवणारा हा सोहळा होता. तर या स्पर्धेतून महिलांना आत्मविश्वास, नवी उमेद आणि नवी दिशा मिळो, हाच संदेश या स्पर्धेतून देण्याचा आमचा प्रयत्न होता, असे विचार स्त्रीमुक्ती सामाजिक शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा वर्षा कळके यांनी व्यक्त केले. या स्पर्धेस अखिल भारतीय केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे, शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. या स्पर्धेसमयी राष्ट्रवादी महिला प्रदेश सचिव तसेच स्त्रीमुक्ती सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा वर्षा कळके, शिवसेना उपजिल्हा संघटक राधिका गुप्ते, शिवसेना उपविभाग शहर प्रमुख सुभाष मते, सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय भोसले, राष्ट्रवादी विधानसभा महिला आघाडी अध्यक्ष मीनाक्षी आहेर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर संघटक वैशाली सोनटक्के, भाजप महिला मोर्चा मंडळाध्यक्ष सविता देशमुख, उपाध्यक्षा कविता सिंग, प्रिया जाधव, सरचिटणीस शैला वाणी, वार्ड अध्यक्ष आरती खाडे, कवयित्री सुरेखा गावंडे, मीराताई दळवी तसेच ज्ञानेश्वर माऊली ग्रंथालय संचालिका ज्योती सहाने, मॉडेल स्कूल संचालक कैलास सुर्वे, अनिता पाटील, सरोज गायधनी यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. विशाल वाघमारे, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.